दबल दबल टू डबल थ्री वन एट डबल झिरो टू डबल थ्री डबल टू डबल झिरो आमचा आयुष्मानचा टोल फ्री नंबर आहे आणि या नंबरवरती तुम्ही या योजनेमध्ये कुठल्याही अडचणी असतील कुठल्याही तक्रारी असतील तर तुम्ही करू शकता या व्यतिरिक्त माझा मोबाईल नंबर आहे आमचे जे काही डिस्पी कोऑर्डिनेटर आहेत साहेब तुम्ही तुमचा नंबर सांगा माझा नंबर आहे एट टू सेव्हन फाईव्ह हा नंबर पब्लिश करा एट टू सेव्हन फाईव्ह झिरो झिरो जे लक्ष मंडल आहे त्याच्यामुळं टोल फ्री नंबर आणि ह्यांना कॉल करा तुम्ही आणि यांनी कुणी रिस्पॉन्स नाही दिला तुम्ही माझा नंबर तर आहे तुमच्याकडे सगळ्यांकडं तरी नोट करून घ्या नव्वद अकरा नव्वद अकरा सत्तावन्न शहात्तर शहात्तर बहुत ऐंशी नव्वद टक्केकडन असेल तरी नोंद करा फोन नाही विचारला तर मला टेक्स्ट मेसेज करा मी टेक्स्ट मेसेजला उत्तर देतो पुण्यामध्ये महाराष्ट्रात सेवा करत असताना माझ्या मनामध्ये खंत आहे किंवा आपण बीड जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त काम केलं पाहिजे कारण हा आपला जिल्हा आहे माझा स्वतःचा जिल्हा आहे आणि मी माझ्या पद्धतीनं दर रविवारी शनिवारी मी दोनशे ते तीनशे पेक्षाही जास्त रुग्णांना भेटतो रुग्णांच्या नातेवाईकांना भेटतो आणि न्याय द्यायचा प्रमाणिक प्रयत्न करतो ते करत असताना शासकीय यंत्रणा सक्षम केली पाहिजे या योजनेचा लाभ माझ्याकडे आल्याच्या नंतरच मिळावा असं होऊ नये म्हणून मी हा प्रामाणिक प्रयत्न करत असतो की कर, आपण अशा पद्धतीच्या बैठका घेऊन महाराष्ट्रामध्ये बावीस जिल्ह्यामध्ये बैठका घेतल्या त्यात बीड जिल्हाही होता योजनेची अंमलबजावणी होण्यापूर्वी योजनेतल्या कृती दूर करण्यासाठी पालवी जिल्ह्यामध्ये गोंदियापासून पर्यंत जाण्याचा योग आला गेल्या वेळची खूप चांगल्या पद्धतीने झाली होती या मीटिंगच्या विषयी माझी सक्त नाराजी आहे जिल्ह्याची कुठली यंत्रणा या मीटिंगला उपस्थित राहिली नाही शाळे मजूर असू देत कोण इतर यंत्रणा असू द्या जी नाराजी ती जाहीर आहे या व्यतिरिक्त आमच्या योजनेच्या बद्दल अधिकाऱ्यांनी मला त्यांच्यावरती या गोष्टीसाठी नाराजी आहे की शासकीय प्रतिनिधी होते परंतु खासगी रुग्णालयाचे प्रतिनिधी जर जबाबदार पद्धती सामान्य लोकांच्या उपचारामध्ये येणारा आडकाळ हा सगळ्यात मोठा असेल तो, तो कसा दूर करायचा हे कराल मी लवकरच परत परत येतात मी ते येणार आहे कारण ज्या पद्धतीची अशी बैठक झाली अशा पद्धतीची बैठक महाराष्ट्रामध्ये कुठेही झालेली नाही गेल्या वेळेस जिल्हाधिकारी दीपा मुदोळ मॅडम होत्या खूप चांगल्या पद्धतीने झाली सगळ्यांच्या सजेशन्स ऐकून घेतल्या सगळ्यांच्या सूचना ऐकून घेतल्या तुम्ही डाऊन टू अर्थ असल्यामुळं जर तुमच्यामध्ये मिसळत असाल त्याचा तुम्ही गैरफायदा घेणार असाल तर मला सक्तीने कार्यवाही करावं लागेल आणि पुन्हा मात्र मला पुन्हा पुन्हा फोन कुणाकडे येण्याची अपेक्षा ठेवू नका लक्षात आहे कारण सामान्य लोकांना उपचार करण्यासाठी ज्या ज्या काही पद्धती अवलंबित आहेत तर त्या सगळ्यांनी मी अवलंबितो काही ठिकाणी लोकांना मागून लोकांना उपचारासाठी पैसे हो दे। देतो आणि जर तुम्ही शासनाचे पैसे जात असताना जर अशा पद्धतीने क्युटी करत असाल तर मला शेवटी माझ्या मनाला ते वेदनाचं एक दुःख आहे माझी विनंती आहे पत्रकारांना की एक जुलैपासून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे अपघात योजना की आतापर्यंत कागदोपत्री होती याचं इम्प्लिमेटेशन बरोबर होत त्यामुळं या योजनेमध्ये फक्त जिओ टॅगिंग असलेला फोटो तो महाराष्ट्रातला नागरिक असो नसो तो भारतातला असो किंवा भारताच्या बाहेरचा असो त्याला एक लाख रुपयापर्यंतची तरतूद या योजनेच्या माध्यमातून आम्ही केली पहिला क्लेम तर आपलाच आहे की महाराष्ट्रातला कुठलाही व्यक्ती त्याला ॲक्सिडेंट झाल्याच्या त्याचे कुठले पेपर मागू नयेत असं माझंही म्हणणं आहे आणि शेवटी कायदाही असं सांगतो की त्याचा जीव असला पाहिजे त्यामुळे ज्यू टेकिंग असलेला फोटो नंतर त्याचं आधार कार्ड मागून ते लिंक करायचं एवढी मोठी पद्धत आम्ही त्याला दिली त्याला बाकीच्या कुठल्याही गरज नाही त्यामुळं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे योजनेच्या द्वारे एक लाख रुपयाची ताबडतोब आम्ही करतो त्याचं पॅकेज असं ठेवलेलं आहे त्यामुळे माझी विनंती पत्रकार मौल्यांच्या मार्फत की आपण या योजनेचा जास्तीत जास्त लाभ अपघात झाल्याच्या ला कुठल्या हॉस्पिटलनी जर अशा पद्धतीची कारवाई केली नाही आमच्या एम पेल्युस हॉस्पिटल त्या हॉस्पिटलचे आमच्याकडं मी काही हॉस्पिटलचं ऑडिट पण केलं आहे आणि काही हॉस्पिटल आहात त्यांचं काही अॅप्लिकेशन आहे बीड जिल्ह्यातले सर्वोकष हॉस्पिटल मी एम करणार आहे प्रत्येक तालुक्यामध्ये दोन हॉस्पिटल असावे त्या पद्धतीने मी पुढे जातो हो आहे त्यामुळं मो मोस्टली बद्दल अशा पद्धतीचं कुठलं काय आलं तर टोल फ्री नंबर आहे तुमच्या डी सीचा नंबर आहे त्यांनी नाही लाभ दिली तुम्ही मला सध्या कॉल करू शकता बीड जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त लोकांना आपल्याला लाभ द्यायचा आहे तेराशे छप्पन पॅकेजेस याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत जे काही बाराशे नऊ ते त्यामध्ये आपण आणखी कळतचा काही बदल गेला आहे आणि माहिती सो सांगतो की मी गेल्या मिटिंगला आलो होतो की दूर करण्यासाठी आलो होतो तर हॉस्पिटलच्या प्रतिनिधीची ही तक्रार होती की साहेब हे ते पॅकेज आहे त्याच्यामुळे आम्हाला व्यवस्थित होतात आम्हाला पैसे घ्यावं लागतात आता तशी काही स्थिती नाही एक जुलैपासून हे पॅकेजेस पंचवीस टक्के पन्नास टक्के वाढलेले त्यामुळं माझा कल हा सक्सीने अंमलबजावणी करणे हाच असणार आहे वेळ प्रसंग पडली खूप चांगल्या पद्धतीची कारवाई करेल कारण दंडात्मक कारवाई जबरदस्त असते तुमचा रिव्ह्यू स्टॉप केला की तुम्हाला येऊ होतं त्या यायला बळी पडू नये त्यामुळं विनंती माझी पुढच्या काळामध्ये कुठल्याही पद्धतीचा पेशंट असेल तुम्ही त्याच्यावरती हे करा काही समजा कुठले पॅकेज वगैरे होणार नाही किंवा काही होणार नाही त्यावरती मी या समितीचा फोन काही त्यांनी विचार करून एक चांगली समिती आहे वरती दररोजची डॉक्टरांची समिती कुठलं पॅकेज बसलं नाही आजाराला पॅकेज नसावं त्याला कुठली जात धर्म जर पद्धतीचा नसतो त्या पद्धतीनं आजारालाही कुठली पॅकेज आणि प्रोसिजरमध्ये न आढळता तज्ज्ञ डॉक्टरांची समिती घेण्याचा निर्णय त्याच्यावरती करण्याचा निर्णय मी आज इथे घेतो आहे आणि त्यामुळं जास्तीत जास्त लाभार्थ्यांना फायदा होईल या पद्धतीची तरतूद सरकारने केलेली आहे आगामी काळामध्ये सर्व लोकांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि ही योजना शेवटच्या टप्प्यापर्यंत नेण्याचं काम पत्रकारांनी करावं अशी विनंती आपल्याला बघू धन्यवाद